इतके दिवस तुम्ही बॅक स्टेज होतात, मागे होतात आणि वडिलांच्या मागून जी कामं सुरू होती ती सुरू होती. आता नगरसेवक म्हणून पुढे येणार आहात,
का? मी त्यांना विचारलं, तू येणार का आमच्या पक्षात? अशी चर्चा झाली होती.
तुमचं विजन काय?
त्या प्रभागात तरी भाजपाचं काय आव्हान आहे? मला तर असं म्हणजे गेले मी दोन महिन्यापासून फिरतोय, मला थोडंही काय असं वाटत नाही.
नमस्कार, आता पिंपरी चिंचवड बोलणार या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पिंपरी चिंचवडमध्ये आहोत. प्रत्येक उमेदवाराला भेटतोय, त्यांचा निवडणुकीपूर्वीचा आढावा घेतोय, त्यांच्या विकास कामांचा आढावा घेतोय. मात्र पिंपरी चिंचवडमध्ये एक प्रभाग जो आहे तो विशेष गाजतोय, तो म्हणजे प्रभाग क्रमांक नऊ. त्याचं कारणही तसंच आहे. या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राष्ट्रवादीने जो उमेदवार मैदानात उतरवलाय त्याची विशेष चर्चा होतीये. ते उमेदवार आता आपल्यासोबत आहेत. मी बोलतेय सिद्धार्थ बनसोडे यांच्याबद्दल. तुमचं खूप खूप स्वागत. पहिल्यांदा उमेदवार म्हणून वडील राजकारणात आहेत, राजकारणाचं बाळकडू तुम्हाला मिळालेलंच आहे. कुठेतरी म्हणजे आता तुम्ही मला वाटतं पहिल्यांदा राजकारणाच्या एक एक पायरी, एक स्टेप येत आहे, म्हणजे स्टेपिंग करताय राजकारणामध्ये.
बरोबर बरोबर.
इतके दिवस तुम्ही बॅक स्टेज होतात, मागे होतात आणि वडिलांच्या मागून जी कामं सुरू होती ती सुरू होती. आता नगरसेवक म्हणून पुढे येणार आहात, काय भावना आहे?
<clears throat> तसं बघायला गेलं तर मी पंधरा वर्षापासून माझ्या वडिलांसोबत काम करतोय आणि गेले तीन टर्म आमदारकीचं कामच्या वेळेस माझा पप्पांसोबत काम करण्याचा अनुभव आहे. त्यामुळं मला जनतेत राहायचं आणि लोकांची सेवा करायचं हे पप्पांकडनं शिकायला भेटलं आहे. आणि त्याच हिशोबाने म्हणजे माझ्या अशी डोक्यात हे होतं की आपणही इलेक्शन लढवलं पाहिजे, जनतेचा विकास केला पाहिजे.
पण तुमच्या उमेदवारी मिळण्याच्या आधी अनेक गोष्टींमध्ये तुम्ही चर्चेत होतात. सगळ्यात आधी तर उमेदवारी मिळाली यावरूनही चर्चा झाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशाही चर्चा होत्या की जे दुसरे पक्ष आहेत, सत्तेतले पक्ष आहेत, त्यांच्याकडून देखील तुम्हाला ऑफर होते.
नाही, तशी काय ऑफर नव्हती. मी सांगितलं मागच्या वेळेसही, माझे मित्र सगळ्या पक्षात आहेत. तर असंच आता आपण बसलो की विचारतो की तुला इकडे यायचं आहे का? मी त्यांना विचारलं, तू येणार का आमच्या पक्षात? अशी चर्चा झाली होती ती. अशी काही चर्चा नव्हती की मी कुठल्या पक्षात जाणार.
जाणार अशी नाही, ऑफर होते का?
माझे नाही, ऑफर नव्हती. माझे वडील दादांचे एकनिष्ठ आहेत आणि आमचं अख्खं कुटुंब दादांचं एकनिष्ठ आहे, पण आम्ही दादांना सोडून कधीच जाणार नाही.
तुमच्यासमोर भाजपचं एक तगडं आव्हान आहे. तुम्ही आव्हान समजता का भाजपला?
असं कोण म्हणलं भाजपाचं तगडं आव्हान आहे? मला मला तर नाही वाटत.
तगडं नाहीये,
तुम्ही जरा प्रभागात विचारा, मला तर नाही वाटत त्या त्या प्रभागात तरी भाजपाचं काय आव्हान आहे. मला तर असं म्हणजे गेले मी दोन महिन्यापासून फिरतोय, मला थोडंही काय असं वाटत नाही. कारण की माझ्यासोबत शंभर टक्के आमचा पॅनल निवडून येणार, कारण की माझ्यासोबत खूप अनुभवी लोक आहेत.
जिंकणार हा कॉन्फिडन्स आहे म्हणजे.
राहुल भाऊ भोसले असतील, वैशालीताई गोडेकर असेल आणि मासुळकरताई असतील, त्यामुळे मला तेवढा खूप कॉन्फिडन्स आहे. आणि तिकडची जो रोज आम्ही फिरतोय, लोकांचा प्रतिसाद भेटतोय, त्यामुळे आम्हाला खूप म्हणजे खूप जास्त कॉन्फिडन्स आहे लोकांवर.
जेव्हा तुमच्या उमेदवारीचा मुद्दा असा समोर येत होता त्यावेळी आणखी एक मुद्दा जो आहे तो हायलाइट केला जात होता, तो म्हणजे गुन्हेगारीचा, आणि त्याची चर्चाही मोठ्या प्रमाणात झाली. त्या मुद्द्यावर काय सांगणार?
मी दोन दिवसापूर्वीच सांगितलं होतं मॅडम की तो जी तो जो विषय होता तो काहीच म्हणजे कुणाला त्याच्या म्हणजे त्यातलं स्पष्टीकरण काहीच माहिती नाही, त्याची पार्श्वभूमीच माहिती नाही. आणि त्या म्हणजे जे तो व्हिडिओ आत्ता जो लोक व्हायरल करतात ते त्या व्हिडिओनी काहीच डॅमेज होणार नाही आहे, कारण की जनतेला माहिती आहे ते जे झाले ते भरपूर जुनं होतं आणि जुनं काढून तुम्ही काहीच मला डॅमेज करू शकत नाही, कारण की मी लोकांचा तेवढा विकास केला आहे. आणि विरोधक हे करतात, ते जनता तर नाही करते, विरोधकांचं तोंड तरी नाही दाबू शकत आपण, पण त्यांना जे करायचं त्यांना करू दे, मी माझे विकास कामं करून त्यांना उत्तर देणार आहे.
तुमचे वडील, तुम्ही जसं म्हणालात की तीन टर्म तुम्ही काम केलंय त्यांच्या आमदारकीचं आणि आता ते उपसभापती देखील आहेत, त्यांचं प्रभुत्व आहे मतदारसंघावरती, नाव आहे त्यांचं. तुमचं विजन काय एक उमेदवार म्हणून समोर येताना येत्या काळात काय काय कामं तुमच्या मार्फत अनुभवायला मिळतील नागरिकांना?
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जसं की स्लम एरिया भरपूर आहेत, गांधीनगर झालं, कामगारनगर झालं, यशवंतनगर झालं, विठ्ठलनगर झालं, त्या भागात पुनर्वसन करायचं आहे. जे आमचे गव्हर्नमेंटचे स्कूल असतील, हॉस्पिटल्स असतील, ते सगळे डेव्हलप करायचे आहेत. तिकडचे गांधीनगरला थोडी प पाण्याची अडचण आहे, एक दिवसाआड पाणी येतं, ते चोवीस तास पाणी करून द्यायचं आहे. अजून जे स्टँडर्ड सोसायटी झाले, अजमेरा झालं, नेहरूनगर झालं, ह्या ठिकाणी गार्डन्सची कमी आहे, तर आम्ही आता विठ्ठलनगरमध्ये गार्डन करणार आहे त्या लोकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी. अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अण्णासाहेब मगर स्टेडियम आहे, ते भरपूर दिवस झालं ते बंद आहे, तर ते आम्ही पुनर्वसन करणार आणि चालू करणार आहे.
जेव्हा या निवडणुकीमध्ये एक महत्वाचा म्हणजे आम्ही विकास करतोय, आम्ही विकास कामं करतोय असं प्रत्येक उमेदवार म्हणतो, प्रत्येक पक्षा पक्ष क्लेम करत असतो. हेच क्लेम इतर पक्षांकडून पण होतोय. भाजप पण म्हणते की पिंपरी चिंचवडच्या विकासामध्ये आमचा महत्वाचा वाटा आहे.
गेले कित्येक वर्ष आलं आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे पिंपरी चिंचवडचा विकास झाला आहे आणि शरद चंद्रजीत शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा विकास झाला आहे, सर्व जनतेला माहिती आहे आणि त्यात माझे वडील साक्षीदार आहेत. आणि हा विकास अख्खा पिंपरी मतदारसंघाचा, पिंपरी चिंचवडचा हा अजितदादांच्या नेतृत्वाखाली झाला आहे.
पण तुम्ही आता राजकारणात येताय, काय म्हणून पुढे कसं बघता स्वतःला, कुठपर्यंत मजल मारायची? प्रत्येकाचं एक प्रत्येकाची एक महत्वाकांक्षा असते, नगरसेवकापासून सुरू होते. तुम्ही कुठे बघता पाच वर्षात स्वतःला?
इच्छा तर खूप मोठी आहे, पण बघूया जनता कुठपर्यंत नेईल.
नक्कीच. आता तुम्ही मैदानात उतरलाच आहात, पूर्ण जोमाने तयारीला लागलेला आहात. आम्ही तुमची तयारी बघतोय टीव्हीच्या माध्यमातून, माध्यमांच्या माध्यमातून.
जनतेला, तुमच्या प्रभागातल्या जनतेला, पिंपरी चिंचवडकरांना काय आवाहन असेल पुणे मिरर आणि सिविक मिररच्या माध्यमातून?
दादांच्या आणि बनसोडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या पिंपरी चिंचवडमध्ये काम करतोय. तर माझं जनतेला हेच आव्हान आहे, ज्या अजित पवार यांनी एवढं आज आपल्या पिंपरी चिंचवडचा विकास केला आहे, तुम्ही परत त्यांना दाखवून देऊ आपण की राष्ट्रवादी पुन्हा, हे पुन्हा आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी पुन्हा येणार शंभर टक्के.